Hello friends, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका बागेमध्ये. आजपर्यंत आपण खूप सारे बाग बगीचे बघितले आहेत, पण ही एक खूपच सुंदर, खूपच वेगळी आणि अनोखी बाग आहे. ही बाग संयुक्त अरब इमिरातीतील दुबईमध्ये स्थित आहे. या बागेचं नाव आहे Dubai miracle garden. Miracle garden म्हणून हे प्रसिद्ध आहे. या बागेचं जर तिकीट तुम्ही विचाराल तर तीन वर्षाखालील मुलांना आणि वृद्ध व्यक्तींना फ्री आहे. चार वर्ष ते बारा वर्षापर्यंत मुलांना पं पंचेचाळीस दिरहम आणि बारा वर्षांच्या पुढील व्यक्तींना पंचावन्न दिरहम आहे तिकीट. ही बाग दोन हजार तेरामध्ये व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी ओपन करण्यामध्ये आली आहे. जवळपास चारशे मजूर कामगार यांच्या मदतीने दोन महिन्यामध्ये तयार करण्यात आली आहे. ही बाग दोन भागांमध्ये बनवण्यात आली आहे. दुसरा भाग म्हणजे बटरफ्लाय गार्डन, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा दोन भागांमध्ये ही बाग आहे. या बागेचा एरिया बघितला तर स बहात्तर हजार स्क्वेअर मीटर असा हा एरिया आहे. या एरियामध्ये बनवली गेलेली आहे ही बाग. त्यामुळे ही जगातील सर्वात मोठी नॅचरल फ्लॉवर गार्डन म्हणून प्रसिद्ध आहे. या गार्डनमध्ये पन्नास दशलक्ष फूल आणि दोनशे पन्नास दशलक्ष फुलांचे रोप यांचा वापर करण्यात आलेला आहे. एप्रिल दोन हजार पंधरामध्ये या गार्डनला मोझेल अवॉर्ड दिला गेला आहे. तसेच गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा या गार्डनचं नाव आहे. हे गार्डन प्रत्येक वर्षी वेगवेगळी फुले आणि वेगवेगळी थीम वापरून तयार करण्यात येते. डिझनीसोबत त्यांचं एक ॲग्रीमेंट साईन झाल्यानंतर Mickey Mouse, Minnie Mouse, Goofy, Donald Duck यांसारखे स्ट्रक्चर बनवले आहेत. जसं की आपल्याला माहिती आहे, दुबईमध्ये टेम्परेचर हे सर्वात जास्त असते. त्यामुळे मे ते सप्टेंबरपर्यंत हे गार्डन बंद असते. ऑक्टोबर ते एप्रिलमध्ये हे गार्डन पर्यटकांसाठी ओपन केले जाते. येथे जगभरातून पर्यटक येत असतात. हे गार्डन बनवण्यासाठी खर्च हा साधारणतः चाळीस मिलियन दिराम एवढा आहे. म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये बघायला गेलं तर एकोणऐंशी कोटी चाळीस लाख एकोणनव्वद हजार सहाशे.
अकरा तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत, किती छान. हे एक एरोप्लेन आहे. हे एक वैशिष्ट्य आहे इथलं दुबई मिरॅकल गार्डनचं. जगातील सर्वात मोठं स्कल्पचर म्हणून त्याचा रेकॉर्ड आहे. सर्वात वेगवेगळ्या फुलांनी सर्वात मोठं एरोप्लेन इथे बनवण्यात आलेलं आहे. किती सुंदर फुलं आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी फुलं आणि झाडांनी पूर्ण असं गार्डन बनवलेलं आहे. तुम्ही दुबईमध्ये आलात आणि या गार्डनला भेट दिली नाही तर तुम्ही दुबई पाहिलंच नाही असं म्हणू शकतो आपण, कारण की एवढं सुंदर गार्डन आपण मिस नाही करू शकत. तुम्ही दुबईमध्ये आल्यानंतर नक्की एकदा भेट द्या या गार्डनला. खूपच सुंदर असं गार्डन आहे, तुम्ही बघू शकता. प्रत्येक ठिकाणी असे बेंचेस ठेवलेले आहेत, चालून चालून थकल्यानंतर दमल्यानंतर आपण बसू शकतो. इथे छोटे ट्रॉलीज पण आहेत, म्हणजे वृद्ध वृद्ध व्यक्तीसाठी वापरता येईल, कारण की गार्डनचा एरिया एवढा मोठा आहे की बऱ्याच जणांना चालणंही शक्य होत नाही. ते तुम्ही तिकडे बघू शकता, हार्ट शेपमध्ये स्ट्रक्चर तयार केलेलं आहे, किती सुंदर दिसतं ते. वेगवेगळी फुलं आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, रोपं आहेत. वेगवेगळ्या कंट्रीजमधून प्रत्येक प्रकारचे झाडं फुलं हे मागवण्यात येतात आणि त्यानुसार हे बनवण्यात येतं.
एवढं मोठं गार्डन मेंटेन करण्यासाठी लागणारं पाणी हे जवळपास सात लाख सत्तावन्न हजार ब्याऐंशी लिटर एवढं लागतं. हे सर्व पाणी वेस्ट पाणी असतं, ते ड्रीप इरिगेशन मेथडने रियूज करतात.
वर्षाची थीम डिझनीची असल्यामुळे आहे, त्यामुळे लहान मुलांच्या आवडीची अशी थीम आहे. इथे एका मूवीची शूटिंग पण केलेली आहे. किती सुंदर. वाळवंटामध्ये एवढी सुंदर बाग म्हणजे सुंदर. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.